काय करून राहिली हो तू ललिता? तुले म्हटलं डोलीले बोलाव तर तू इथं येऊन चिपकली. काय गोष्टी करून राहिली तिच्या संग? तशा गोष्टीच नाही करत काय? हा बाकीच्या दिवशी आजच तुला गोष्ट येऊन पडल्या काय? तिथं येऊन बसले पाहुणे आणि तू इथं येऊन बसली. गोष्ट मी गोष्टी करून राहिली. बोलाव म्हटलं तिला तर तेवढे टाकून झालं नाही.
आता बाई आता बाई, कायले तुम्ही एवढी गडबड करता? एवढं गोंधळ काऊन करून राहिले? आता जसं काही नवीन नवीन पाहुणे पाहायला आले का? आता पाहायला आले का ननद बाईले? झालं जुळला रिश्ता, आता काही नाही होऊ शकत. ते पत्रिका देवाला आले. एवढी कायले तुम्ही गडबड गडबड करून राहिले? एवढं कायले तुम्ही गोंधळून राहिले आता बाई?
आहो तर मग आता आता किती वेळची तू अंदर आली? तुला काय म्हटलं होतं मी पहिलेच म्हटलं तुला पाणी आण, पाणी आणायला तुला घंटा लावली. हा ते तिची पोरगी लढून राहिली होती म्हणून. नाही, तुला तर सांगतही नाही हो मी, तुला तर काम नाही सांगत मी. हा पाणी आणायला तू घंटा लावली आणि मग म्हणलं डोलीले बोलाव, तर आज आतापर्यंत डोलीले बोलावली ना, येऊन नाही तर अटकली. हा पटकन बोलावती तर.
आता बाई आता तुमच्या पोरीला येते का साडी घालता? त्याईले साडी घालून द्यावा लागली, साडी घालून दिली मी त्याईले. मग टाइम नाही लागन का? साडी घालून होते का त्या? त्या तर ते आपलं शाटपाट घालून राहते, बारीक बुरीक कपडे. मग बारीक कपड्यातच आले असते काय त्याच्या समोर? साजरं दिसलं असतं का? सासरा आहे ननदबाईचा, मग साजरं दिसलं असतं का बारीक कपड्यावर पाठवली असती मी तर? तुम्हाला काय आहे?
काऊन घालता नाहीत का डोली? तुला साडी नाही घालता
येथे आई मला येथे वहिनी म्हणे मी घालून देते, तर म्हणून मग वहिनी घालून देत आहे. तशी तर येते मला युट्यूबवर बघू बघू.
पाय येते ना तिले. आणि तू कायले मग मंदा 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 पुढं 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 होतं ललिता. 5 मिनिटाच्या कामाला 10 मिनिटं लावतं.
हो नाही येते ना त्याईले, पण कशी येते त्याईले? हा ते अशी मॉडेल नाही राहते का हिरोईन, तशी साडी घालते त्या, पुरी बोंबली दिसते. हो कमरेच्या खाली घालते त्या साडी आणि पदर सारा झाडू लावत जाते तशी घालते त्या साडी. मग आता हे सासू सासरे होईना याच्या समोर अशी साडी चालली असती काय? म्हणून मी त्याईले चांगली आपल्या संस्कृती पद्धतीनं, चांगली भारतीय पद्धतीनं मस्त साडी घालून दिली. पाहून घ्या कशा सुंदर दिसून राहिल्या ननदबाई. तुम्ही मलाच बोलता आता बाई, करा साजरं तरी गोटेच येते अंगावर. आत बापा
काय साजरं करतो तू? चाल बरं डॉली, चाल आता. काय म्हणतीन ते, काय म्हणतीन ते तिचे सासू सासरे काय म्हणतीन बापा? आ पोरीला येवाले एवढा टाइम काय नवीन नवीन आहे काय? आता झालं ना, आता लग्न येऊन राहिलं आता 2-4 दिवसात.
तेच तर मी म्हणून राहिली आता बाई तुम्हाला, काय एवढी तुम्ही गडबड गडबड करता, एवढं गोंधळल्यावानी करता. ते तर बरं झालं का आज ननदबाई घरी आहे, नाही तर घरी नाही राहिले असते तर मग.
हो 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 बरं झालं आता. मग म्हणूनच तर मी तिला म्हणली आता नको जाऊ बाई, आता कोणी येते जाते, आता पाहुणे परी येतील आता. ते बरं तर झालं, ते कालपासूनच घरी राहिली ते, बरं झालं. चल बरं बाहेर डाल डॉली, चल आता पटकन चल बरं. पहिले पाया लागजो गेल्या गेल्या. राहू दे बाई डॉली, राहू दे, काय पाया लागा लागते आमच्या पोरी समान.
काकू असं कसं पोरी समान? सून सूनच राहीन, पोरगी पोरगीच राहीन, पोरगी सून नाही होऊ शकत. हो आणि सून पोरगी नाही होऊ शकत.
नाही बाई, तसं नाही ललिता, सून तर सूनच राहते म्हणा, ते बरोबरच आहे, सून पोरगी होत नाही. पण आता आपण मानलं तर मानलं आपण सुनीले पोरगी तर हो बी शकते. तिनं मला सासू म्हणजे असं सासू नाही म्हणून आईच म्हणलं, आईच मानलं, आता होऊ शकते ना. मग पाया लागायची काही गरज नाही असं म्हणणं आहे माय. हो बाई, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे तुमचं, मानलं तर काही बी होते, बरोबर आहे तुमचं. तर तुम्ही तिले पोरगी मानली, तिनं तुम्हाला आई मानलं तर सगळं एकदम सुरळीत चालते, काही वांदाच येत नाही. हो, पण पाया लागणं आपलं संस्कृती आहे आपली. आता सासू सासऱ्याच्या पाया लागल्याच पाहिजे सुनबाईनं, नाही का?
हो येईन बाई, बरोबर आहे, मला पटलं तुमचं. पोरीनं मायबापाच्या पाया नाही लागल्या पाहिजे, पण सुनबाईनं सासू सासऱ्याच्या पाया लागल्या पाहिजे, हे मला पटलं तुमचं. चांगलं आहे एकदम, आपली संस्कृती जपून ठेवणं महत्वाचं.
मग कसं तर भाऊ, आता मोठ्याचा आशीर्वाद घेणं लहान्याचं कर्तव्य आहे आणि मोठ्यानं लहानाला आशीर्वाद देणं मोठ्याचं कर्तव्य आहे.
हो हो, बरोबर बरोबर आहे, बरोबर, एकदम बरोबर, 100%.
जाय ना आता पोहा की बनवून ना.
पोहा नाही बनवत आता बाई, मस्त डोसा बनवतो.
इथं माहिती तू कसा ढोसा बनवत होता, आता इथं ढोस्याचं रामायण लावू नको, आता इथं चुपचाप पोहा बनव. ते ढोसा फोसा मग ढोसात बसतो तो.
चांगला बनवतो ना आत्या बाई, तुम्हाला काही विश्वास नाही का मावर? ज्ञान देत फिरता लोकायले ना, सुनीवर विश्वास नाही ठेवत, अशी कशी सासू आहात तुम्ही?
जाय बापा बनव, काही बनवतो तर बनव, पण पटकन बनव बापा, साजरं बनवतो, नाही तर इथं करशील अजून इज्जतचा खराब.
अरे बा एकदम परफेक्ट, दुकानसारखं हॉटेलसारखं बनवतो.
बाई राहू द्या ना, काही बनवायला नको लावा, चालन. आता भाऊ आले का आम्ही पत्रिका देतो आणि निघतो आम्ही, थांबत नाही आम्ही, आम्हाला तिकडे यवतमाळले बी जायचं आहे पोरीच्या सासरवाडीत. हो ना, हो जादा ना, आता हे येत वरी तर भात बनवते ते. हो काय डोली झाली बेटा तयारी लग्नाची? म्हणजे काय आपलं आता पोरीबारीची काय तयारी राहते, मेकअप घेणं हे ते झालं असं नाही बाई डोली?
नाही अजून नाही झाली, अजून घ्यायचंच आहे सगळं, आता घेणार, आज घेणार नाही तर उद्या घेणार.
हो लवकर होते ते, काय एका दिवसाचं काम. बरं अजून कसं काय स्वयंपाक वगैरे काही काय काय येते बनवता? तर तेव्हा तवा काही विचारणं झालं नाही, आता तवा काही गडबड हे ते विचारपूस असं काही होत होतं म्हणून आता टाइम आहे तर विचारून राहिली बा. तसं येते ना पूर्ण स्वयंपाक? म्हणजे आपला जो रोजचा स्वयंपाक राहते, वरण भात पोळी भाजी खीर पुरी कढी. येते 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 तिले येते, म्हणजे थोडंसं 19-20 होते पण येते, करून घेते. हो काय आता तेवढं तर चालतेच, आता पोरी बारीले एवढं कुठं प्रॅक्टिस झाली राहते का, तर घरी तर करत नसन ते स्वयंपाक. आता तीन तीन वहिन्या आहे म्हटल्यावर ननदबाईले काय काम करायची गरज नाही. हो बरोबर आहे, म्हणूनच थोडीशी प्रॅक्टिस नाही आहे तिले, त्याच्यानं 19-20 होते. आता तुमच्या घरी आल्यावर तिले करा लागन तर तिले प्रॅक्टिस होईल. हो तसं मा घरी बी काही जास्त करा नाही लागत, मी हा आणि दोघे मिळून करू आम्ही, दोघे मिळून मिळून, एकटीले थोडी मी करू देईन. बस हेच पाहिजे होतं मला विन बाई, बस तुम्ही मा मनातली गोष्ट बोलले आता, मला हे असंच पाहिजे होतं का बा, तुम्ही सासू सुना एकदम चांगल्या राहा, मस्त मिळून हारून मिळून कामं करा, बस मला हेच पाहिजे होतं, दुसरं काही नाही पाहिजे मला.
राहू दे ना ललिता, ते डोस्याचं बादमध्ये बनवतो, अन्न पटकन पोहाच बनवतो ना मस्त. बिंदुताई थांबा ना तुम्ही, जरासं नवीन काही करायला जातो तर तुम्ही मधात टांग मारता. आपण तर खाऊच, पण पाहुण्याला दिन जरासा डोसा तर त्याले काही वेगळं वाटन का? पाय बा सुनी ना सुनाई ना डोसा बनवला आणि बाकी ठिकाणी जाते तर पोहा बनवून देऊन देते. कुठं बी जा तुम्ही, कुठेही जा पोहाच बनवते. असा डोसा इडली असं काही स्पेशल चीज बनवते काय? नाही ना. तर मग मी बनवून राहिली आज पाहुण्यासाठी तर बनवू द्या ना, त्याचं बी मन खुश होऊन जाईल.
आणि चुकला तू याकून डोसा तर तू याकून चांगला तरी डोसा तरी बनते का चांगला? किती वेळा बनवली तू ना, एकही वेळा चांगला बनला काय? अजून इज्जत खराब होईल तुझ्या बरोबर आमची बी आणि आत्याबाईची बी. तर त्यापेक्षा तू थांब ना, तू घरच्यासाठी बनवून तू, पण पाहुण्यासाठी मला पोहा बनवू दे पटकन. आत्याबाई म्हणे पोहा बनव म्हणे.
तुम्ही नाट नको लावा बिंदुताई, नाट नको लावा, पहिलेच नाट लावून देता, पनोती लावून देता. आज मी परफेक्ट डोसा बनवतो पाहिजा. आता रातच्यानं मी ना ह्याच बॅटरनं मी मस्त डोसा बनवला आता परफेक्ट. आता बी मस्त डोसे बनवतो मी पाहिजा, कसं दिल खुश होऊन जाईन पाहुण्याचं. तारीफ करता करता थकणार नाही. त्याच्या घरी जाऊन बी पुऱ्या गावामध्ये तारीफ करते काय डोसा बनवला होता सुनबाईनं. थांबा ना तुम्ही, आत्याबाईचा जाऊ द्या ना, आत्याबाईले काय आहे, निरा गडबड गडबड करते, दांदरल्यावानीच होते बापा, गोंधळल्यावानी.
झाला व पोहा झाला? ते येऊन गेले ना, ते तुमच्या सासरे येऊन गेले ना व, दोघ्या जणी आहे ना स्वयंपाकघरात काय करून राहिल्या तर ध्यान पटकन नाश्ता. ते जातो जातो करते ते अजून पोरीच्या सासरी जावाचं आहे ना यवतमाळले.
हे डोसा बनवतो म्हणते ना आत्याबाई. आता मी म्हणलं तिला आलू काय पोहा बनवते, ते डोस्याचं ठेवलं नाही म्हणते, मी डोसाच बनवतो म्हणते, ऐकून नाही राहिली ते.
काही बनवतो मग ते डोस्याचं हातात घेऊन ठेवली आणि काही बनवतं ते गेल्यावर बनवशील काय? त्याला चहावरच पाठवतो काय?
आत्ता बनवतो आत्याबाई, ह्या बिंदुताईनं माझा टाइमपास केला फालतू. आत्ता बनवतो मस्त 2-4 डोसे आणि देतो आणून. बसा तुम्ही, गोष्टी करा ना तुम्ही, तुम्ही काय इकडे आल्या?
आले ना तुमचे सासरे आले ना, ते करून राहिले गोष्टी. मी पाहिले आली, झालं काय तुझ्या डोसा तर डोसाले पावाले.
भल्ले गोंधळून राहिले आत्याबाई तुम्ही, जसं काय खूपच 100-150 पाहुणे आले तशावानी करून राहिले, बोलतही नाही धडाच्या. मी जा तुम्ही बसा शांततेनं मस्त बसा आणि मी भात आणतो डोसे बनवून मस्त मस्त. बिंदुताई तुम्ही बी जा इथून, जा तुम्ही बी जा, तुम्ही रान ना पान ना तुम्हाला डोसे नक्की बिघडन, जा तुम्ही.
पाहिजो बापा, ऐकून नाही राहिली आता, बनव डोसेच बनव पाहिजो. तुझ्या हाती आहे आज आमची इज्जत बापा, तू या ना आम्हाला खरं खोटं ऐका लागन, चांगले बनवजो.
आत्याबाई तुम्हाला विश्वास नाही का मावर? हा विश्वास नाही काय? मस्त बनवतो मी, चांगले बनवतो ना, पाय ना कसे तारीफ करते तर, चांगले बनवतो मी. रातच्यानं बनवून पाहिला होता मी, मस्त बनला होता, बस तसेच बनवतो आता.
असं तू रातच्याने बनवली होती का डोसा? मग आम्हाला नाही दिली, कोणालाच नाही दिली, एकटी एकटी बनवू बनवू खातं का चटोरी?
मी प्रॅक्टिस साठी बनवला होता आत्याबाई, सगळ्याचं जेवण खावणं झाल्यावर बनवून पाहतो म्हटलं जमते काय तर, पण जमला, मस्त जमला. यायला दिला होता, यायनं खाल्ला चाटू चाटू, मस्त जमला म्हणे. बस आता तसेच बनवतो आता. मग
बनव बापा, बिंदू चालवा.
ह्या बिंदूले काय वाटते का मला काहीच नाही येत, इलेच येते सगळं, मोठी हुशारी मारते तर. पान कसे डोसे बनवतो आता मस्त.
आम्ही पहिलेच देणार होतो भाऊ पत्रिका, पहिलेच देणार होतो, पण काय थोडे मधात दोन कामं आले, त्याच्यानं ते राहून गेलं. जातो जातो असं करून तर तुमची पत्रिका येऊन गेली पहिलेच.
चालते बाई चालते. आता पहिले पोरीचीच पत्रिका आली पाहिजे. पहिले आमचाच फर्ज बनते, पहिले आमचाच फर्ज बनते तुमच्यापर्यंत पत्रिका पोहोचवायचा, नंतर तुमचा बनते.
ते तर आहे म्हणा, ते बरोबरच आहे तुमचं.
भेटले डोली सोबत, भेटले, बोलले डोली सोबत बाई, बोलले डोली सोबत?
हो हो भाऊ, झालं बोलणं झालं डोलीसोबत, झालं बोलणं. तुमच्या याच्या पहिले बोलणं झालं, चहा पाणी झाला.
काय काय पेरलं भाऊ वावरात? पराठी घेऊ सण, पराठी, तूर, संत्रा. सकाळीच गेले होते वावरात. आहे ना, पराठी आहे, तूर आहे, संत्रा आहे, गोबी आहे, मिरची आहे, खूप काही आहे. 2-3 वावर आहे ना, एक थोडी वावर आहे आपलं, 2-3 वावर आहे. एका वावरात पराठी आणि तूर, संत्रा, आपलं दुसऱ्या वावरामध्ये गोबी, मिरची.
मोठी मिरची आहे, शिमला मिरची, मोठी भब्र मिरची म्हणते ना त्याला, ठेवाली मोठी मिरची. तर त्या दिवशीच तोड झाली, तोडलो.
बरोबर बरोबर. नागपूरलेच नाही तसा मग माल. हो हो, आपल्याला तेच जवळ पडते, चांगलं मार्केट भरते. तिथंच नेतो आपण, तिथंच नेतो. हो.
घ्या ना काकू, काका, मामाजी करा ना नाश्ता करा ना. भाऊजी दुसरं, बिंदुताई भाऊजीला दुसरा डोसा आणून द्या, बनवून ठेवले आहे म्या, आणून द्या.
कायले बनवल्या बाई, कायले बनवल्या हे चिले? चालत होतं ना, चहा नाश्त्यावर चालत होतं, चालत होतं, कायले तरी बनवल्या? नाही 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 म्हणू तरी बी.
नाही नाही काकू, चिले नाही होय, डोसा होय. खाऊन तर पहा, खाऊन पहा कशी मस्त टेस्ट आहे, तर मस्त टेस्टी बनवतो महाजचे डोसे का नाही टेस्टी बनते, खाऊन तर पहा.
डोसा
डोसा डोसा डोसा होय, डोसा. खाऊन तर पहा, खाऊन तर पहा. काकाजी खा ना, मामाजी खा ना, बिंदुताई जा ना आणून द्या ना भाऊजीले.
नाही नाही नाही, मी नाही का, चालेल.
हे डोसा होय काय? हे तर मला वाटलं का चिलेच होय काय बा.
तो थोडासा नरम पडला. म्या उत्तपा राहते का नाही ते होय, डोसा उत्तपम, डोसा उत्तपम मिक्स असं बनवलं म्या. आता बा दोन्ही म्हणजे डोस्याची बी चव येऊन जाईल आणि उत्तपमची बी चव येऊन जाईल, दोन्ही दोन्ही डिश एकत्र बनवून मी असं बनवलं, एक्सपेरिमेंट केलं मी ना.
तरी इले म्हणत होती काय डोसे बनवले ते चिल्या आणि त्या पुरं चिला देऊन दिसून राहिला तो. मग इन बाई तर माहित आहे कशी फटकड आहे बोलाले, पहिले चिले म्हणते, तिनं डोसा म्हणते, ते चिले म्हणते. उत्तपम नाही बाई ललिता, उत्तपम असा नाही राहत, मी खाल्ला आहे. उत्तपम मध्ये खूप सारे म्हणजे आलूचे, आलू नाही राहत उत्तपम मध्ये. आलूची तू गोराना भरली ना आलूचा चटणी, हे नाही राहत उत्तपम मध्ये. कांदा राहते, कांदा, अजून काही आपण भाज्या टाकू शकतो, शिमला मिरची गी असं राहते उत्तपम. उत्तपमचा साईज असा जाडा राहते, हे पतला पतलाच आहे ना.
नाही नाही काकू, तसंच बनवलं ना, म्हणजे डोस्याची फिलिंग आली पाहिजे का नाही म्हणून मी ना त्याच्यामध्ये उत्तपामध्ये ते राहते का नाही तर मी आलूची चटणी टाकली असं, आणि थोडासा पतलाच बनवला, डोस्याची बी फिलिंग आली पाहिजे ना म्हणून.
मग डोसाच बनवते बाई, हे उत्तपम राहू दे, त्या डोसाच बनवते.
मी डोसाच बनवत होती मी, पण ते नरम पडला, काय माहित काऊन तर मा डोसा हा नरम पडला. तसं मला येते, येते, मी असेच बनवतो, मी असेच बनवतो. बनवू का नाही तर डोसा बनवतो. मी म्हणलं तुम्हाला अशी दोन्ही चव एकत्र भेटली पाहिजे बा म्हणून, डोसा बी उत्तपम बी, म्हणून मी तसं बनवली. तुम्ही म्हणाल तर मग मी डोसा बनवून देतो मस्त.
नाही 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 नाही, राहू द्या राहू द्या, चालन चालन. हे उत्तपम डोसा खातो आम्ही, चालन चालन बा, राहू द्या. मग काय मेहनत करता बा, चालन.
हो, नाही तर मग बनवून देतो. काकू, तुम्हाला बनवून देऊ का?
नाही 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 नाही, चालन चालन चालन, राहू दे. काय ले मेहनत करतो, राहू दे, चालन. हे बी मस्त बनलं. काय उत्तपम डोसा नाही असं ना?
नाही नाही काकू, डोसा उत्तपम असं म्हणा लागते त्याला.
बरं बरं, काय डोसा उत्तपम मी बनवून पाहिन बरं. डोसा उत्तपम नाही असं बनवा लागते का? म्हणजे ते काय कसं कसं काय केलं तू ना?
हे म्या जसं आपण करतो कनी ते आपण असं मग तर आता काय तुम्हाला सांगत बसू काकू, मी येईन कधी लग्नात तुमच्या घरी एखाद्या वेळेस, लग्न की झाल्यावर येईनच, येणं आहे, नाही तर तुम्ही या इथं आमच्या घरी, तेव्हा मी तुम्हाला शिकवेन.
बरं बा बरं, तवा शिकवतो. हा ठीक आहे.